मित्रांनो सप्रेम भीम भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव या पुस्तकातील काही चॅप्टरचा आपण यामध्ये आढावा घेत आहोत तर बघूया पुढचा भाग ब्राह्मणशाहीच्या विरोधात भडका उडाला माणसा माणसात भेद करणाऱ्या मनुष्यास पशुपेक्षाही निर्मम यातना देणाऱ्या स्त्रियांचे भयंकर शोषण करणाऱ्या त्यांना पदोपदी अपमानित करणाऱ्या अंधश्रद्धा अनिष्ट रूढी परंपराना जन्म देणाऱ्या आत्मा परमात्मा पुनर्जन्म भाग्यवाद वर्णव्यवस्था प्रखर जातीभेद चांगल्या वाईट कर्माचे भोग आचार विचार आणि संस्कार सणाच्या संस्कृतीत बसणे उठणे चालणे बोलणे खानपान याचे जाचक नियम करणाऱ्या विषमता मूलक समाजाने निर्माण करून स्वतःचे हित साधणाऱ्या ब्राह्मणशाहीच्या विरोधात एकोणीसव्या आणि विसाव्या शतकात विद्रोहाची ठिणगी पडली संपूर्ण भारतभर शोषणाविरोधात आवाज उठू लागले ब्राह्मणेतर आणि ब्राह्मण असे विभाजन होऊन ब्राह्मणांच्या विरोधात जनमत संग्रह तयार होऊ लागला महाराष्ट्रात महात्मा फुले आणि यांनी एकोणीविसाव्या शतकात या ब्राह्मणशाहीच्या विरोधात एल्गार पुकारला सन अठराशे सत्तावीस मध्ये महाराष्ट्रातील पुणे येथे महात्मा फुले यांचा जन्म एका माळी समाजात झाला होता त्यांनी जातीभेदाचे निर्मूलन करण्यासाठी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली सन एकोणीसशे अठरा एकोणीसशे नंतर हे आंदोलन पुन्हा उग्र झाले मद्रा, मद्रास मद्रासमध्ये डॉक्टर नायर यांनी ब्राह्मिणेतराची पार्टी उघडली त्याचे नाव जस्टिस पार्टी होते दक्षिणेमध्ये रामस्वामी नायकर यांनी ब्राह्मणशाहीच्या विरोधात एल्गार पुकारला आणि आमरण ते त्या विरोधात लढत राहिले सन अठराशे अठ्याहत्तर मध्ये रामस्वामी नायकर यांचा जन्म झाला आणि एकोणीशे त्र्याहत्तर मध्ये त्यांचा मृत्यू झाला बंगालकडे नारायण गुरु यांनी ब्रा ब्राह्मणाच्या शोषणाच्या विरोधात लढ्याला प्रारंभ केला वर्णव्यवस्था आणि जातीभेद या त्या विरोधात त्यांनी फार मोठी जागृती केली त्यांचा मृत्यू एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये मध्ये झाला कोल्हापूरचे राजा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी आपल्या सिंहासनाची हाती घेतात ब्राह्मणशाही विरोधातील पुन्हा त्यांच्या कार्यालयात कारकुनापासून ते अधिकाऱ्यापर्यंत सारेच ब्राह्मण होते त्यांच्या कौन्सिलमध्ये सुद्धा ब्राह्मण अधिक संख्येने होते छत्रपती शाहू महाराजांनी या विरोधात इंग्रजी शासकाला पत्र पाठवून तिथली सत्यता सांगितली त्यांनी लिहिले की काँग्रेस आपली राजकीय शक्ती वाढवण्यासाठी ब्राह्मणाच्या नियुक्त्या मोठ्या मोठमोठ्या पदावर करीत आहे आणि दलित वर्गाची उपेक्षा करीत आहे त्यांनी लोकमान्य टिळकांनाही धारेवरती धरले ते म्हणाले की टिळक हे आपली निरंकुश सत्ता म्हणजे ब्राह्मणांची सत्ता टिकवून ठेवण्यासाठी षडयंत्र रचनेचे कार्य करत आहेत छत्रपती शाहू महाराजांनी दलित पद दलित समाजातील लोकांना आपल्या कार्यालयात आणि कौन्सिलमध्ये नोकऱ्या देऊन दलित उत्थानाला प्रारंभ केला महात्मा फुले यांनी सन अठराशे त्र्याहत्तर मध्ये गुलामगिरी नावाचा ग्रंथ लिहिला तो ग्रंथ त्यांनी अमेरिकेतील काळ्या लोकांना समर्पित केला सन अठराशे त्र्याऐंशीमध्ये अब्राहम लिंकन यांनी तेथील वर्णभेद आणि गुलामगिरी संपूर्ण नष्ट करून टाकली होती त्यांनी आपल्या गुलामगिरी या ग्रंथात ब्राह्मणावर हल्ला चढवला त्यांच्यानुसार आर्य हे परकीय आक्रमणकारी आहेत ते खूप अभिमानी आणि लढाऊ प्रवृत्तीचे होते इथल्या मूल निवासी लोकांसोबत त्यांचे संघर्ष झाले त्यांना पराभूत करून त्यांनी आपले गुलाम बनवले आर्याचा प्रमुख एक ब्राह्मण होता त्याच्यातील परशुराम हा एक नरपिशाच होता त्याने हजारो निष्पाप आणि निरपराध लोकांची निर्घुणपणे हत्या केली त्यांच्या मते ब्राह्मण हा स्वार्थी अत्यंत दुष्ट कटकारस्थानी अधम नीच धर्महीन ध्येयहीन स्वदेशद्रोही स्वधनद्रोही संधी तत्व शून्य आणि पाशाण हृदय आहे अजूनही त्याच्या वर्तनामध्ये काही फरक पडलेला नाही ते पुढे म्हणतात की येथे तीन हजार वर्षापासून भटांचे राज्य चालू आहे यात अस्पृश्यांचे शूद्रातिशुद्रांचे मोठ्या प्रमाणावर शोषण सुरू आहे भटांनी येथील जनतेला ज्ञानहीन केले स्वतः खोटे ग्रंथ लिहून येथील जनतेला मूर्ख बनवण्याचे कार्य केले गुलामगिरी या प्रस्तावनेत म्हणतात प्रारंभीच्या आर्यकाळापासून आजपर्यंत भिक्षुक शाहीने स्वतःच्या फाजील वर्चस्व व स्वार्थापोटी क्षत्रियांशी आपल्या देशाशी नमक हरामी केली वेषबुद्धीची विषारी कट कारस्थान केली प्रबोधन ठाकरे आपल्या संस्कृतीचा संगम संग्राम या ग्रंथात म्हणतात वास्तविक पाहिले तर मनाचा मोठेपणा उदारता आजपर्यंत ब्राह्मणाने कधी दाखवलेला नाही संस्कृतीचा संग्राम पृष्ठ क्रमांक सोळा संकुचित संकुचित वृत्ती हे त्यांचे ब्रीद उदार वृत्ती व मनाचा मोकळेपणा हा क्षत्रियांचा मनोधर्म प्रबोधन ठाकरे हे आपल्या कोंबळाचे ठणत्कार या पुस्तकात आपले मत मांडताना म्हणतात ब्राह्मण मग तो चित्पावण असो यजुर्वेदी असो किंवा कुणीही असो त्याच्या आपमतलबाला किंचितही धक्का लागण्याची वेळ आली की तो सर्व देश बंधुत्वाचे नाते विसरून सापाप्रमाणे उलटण्यास कमी करत नाही पृष्ठ क्रमांक एकशे सदतीस प्रबोधन यांनी थाक, ब्राह्मणांच्या स्वार्थी वृत्तीवर अशा प्रकारे हल्ला चढवला नागपूरचे प्रसिद्ध लेखक काशीराम देशमुख यांनी क्षत्रियांचा इतिहास लिहून ब्राह्मणशाहीच्या विरोधात फार मोठे बंड केले त्या ग्रंथातली इतात की शंकराचार्याने भेद प्रधान भिक्षुकी हिंदू धर्माच्या नावाखाली अखिल ब्राह्मणे तर जनतेला ब्राह्मणांचे गुलाम बनविले आणि क्षत्रियावर भिक्षुकी समाजाचा बोळा फिरवून जातीभेद उत्पन्न करून हिंदी राष्ट्र रसा तळाला नेले खंड पहिला पृष्ठ क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस दोनशे पन्नास तर मित्र हो इथेच थांबूया पाहूया पुढचा भाग पुढ